आषाढी एकादशी म्हणजे भक्तीचा महासागर, वारकऱ्यांची टाळ मृदुंगात रंगलेली वारी, विठोबाच्या चरणावर अढळ श्रद्धा आणि अंतःकरणात गुंजणारे एकच नाम विठ्ठल विठ्ठल. या दिवशी फक्त उपवास किंवा व्रत करणं पुरेसे नाही, तर आपल्या मनात भक्ती, आचरणात नम्रता आणि वाणीमध्ये मंत्र असावा. म्हणूनच एक अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे जो आषाढी एकादशीच्या दिवशी नक्की बोलायला हवा. हा मंत्र फक्त शब्दांचा संगम नाही, तर हा मंत्र आहे आपल्या जीवनात विश्वास, समर्पण आणि समाधान निर्माण करणारा. विठोबांचं, विष्णूचं स्मरण म्हणजे मानसिक शांती, आंतरिक ऊर्जा आणि कर्माला दिशा देणारी दिव्य प्रेरणा. ज्याप्रमाणे वारकरी आपली सर्व दुःख विसरून केवळ विठ्ठल नामात रममाण होतात, तसंच आपणही या मंत्राने आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात केली तर नक्कीच जीवनात आनंद आणि कृपा याची अनुभूती येईल. आषाढी एकादशी, जिला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी विष्णू भगवान क्षीरसागरात चार महिन्यासाठी झोपायला जातात आणि चार महिने विष्णू देवाची पूजा होत नाही, कोणतेही शुभ कार्य होत नाही. म्हणून हा दिवस खूप अत्यंत महत्त्वाचा, महत्त्वपूर्ण आहे विष्णुदेवाची सेवा करण्याचा. म्हणून या दिवशी तुम्ही उपवास करा, विठ्ठल विठ्ठलाचे नामस्मरण करा, विष्णुदेवाच्या मंदिरात जाऊन पूजा अर्चना करा, दर्शन घ्या. पण त्यासोबतच घरी असाल, मंदिरात असाल तरी या मंत्राचा जप एक माळ करायला विसरू नका. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा. देवघरासमोर बसून महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. फक्त देवघरासमोर बसून एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. या मंत्राचा जप शुद्ध मनाने, अंतःकरणाने, मनोभावाने, विश्वासाने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना स्वामी महाराज विष्णू भगवान पूर्ण करतील. या आषाढी एकादशीला आपण सगळ्यांनीच या मंत्राचा जप करून विष्णूच्या कृपेचा अनुभव घ्या आणि जय हरी विठ्ठल पांडुरंग महाराज की जय कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.